तीनशे अकरा तीनशे रुपये दोनशे साठ रुपये तीनशे अकरा रुपये दोनशे ऐंशी दोनशे नव्वद तीनशे रुपये तीनशे रुपये

एकशे ऐंशी रुपये एकशे सत्तर रुपये दो रुपये दोनशे एकशे एक्कावन दोनशे अकरा दोनशे अकरा रुपये एकशे पंच्याऐंशी एकशे एक्कावन एकशे नव्वद तीनशे रुपये एकशे पन्नास साठ रुपये बी दोनशे पंच्याहत्तर दोनशे सत्तर एकशे एक्कावन एकशे नव्वद दोनशे रुपये दोनशे अकरा रुपये एकशे साठ रुपये एकशे सत्तर रुपये दोनशे अकरा रुपये दोनशे अकरा रुपये रुपये दोनशे ऐंशी नव्वद रुपये दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये दोनशे साठ रुपये तीनशे अकरा रुपये तीनशे अकरा पंधरा रुपये तीनशे रुपये दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये अकरा बारा पंधरा रुपये दोनशे ऐंशी रुपये तीनशे अकरा रुपये दोनशे ऐंशी नव्वद पंच्याण्णव तीनशे अकरा बारा पंधरा रुपये एम आर के तीनशे अकरा रुपये एम आर क्या तीनशे अकरा एम आर क्या तीनशे रुपये एम आर क्या तीनशे अकरा रुपये एम आर क्या दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये दोनशे ऐंशी रुपये तीनशे अकरा रुपये तीनशे अकरा रुपये तीनशे रुपये तीनशे अकरा रुपये तीनशे पंधरा रुपये तीनशे रुपये तीनशे अकरा रुपये दोनशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे अकरा तीनशे अकरा